पाणी द्यायचे तुला प्यायला. ताण लागली. जीभ कशी लाल झाली जीवची माझ्या. कसं बघायला टुकुर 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 टुकुर. जीव ताण लागली जीवला, पाणी प्यायचे जीवला, जीव राणीला. हो.
Sri Swami samarth. तर पाहू शकता कसला गर्दा झालेला आहे घरात. लाईट फिटिंग, किचन ओटा आणि P O P, hall ceiling, wall putty हे सगळं सगळं करायचं आहे घरामध्ये. लाईट फिटिंग सध्या झालेली आहे, म्हणजे अंडरग्राऊंड करायची ना, ते फोडाफोडी झालेली आहे, त्याचाच गर्दा एवढा पडलेला आहे. आणि लाईट फिटिंगवाले काही आवरीत नाहीत, आपल्यालाच आवरावं लागतंय. तर ते म्हणले उद्या पण काम करायचं आहे, राहू द्या तुम्ही आवरू नका, पण आपल्यालाच खाणं लागतंय, घरामध्ये झोपणं लागतंय, कपडे खराब होतात, एवढ्या धुळीमध्ये बसणं, खाणं, स्वयंपाक करणं चांगलं वाटत नाही ना. त्यामुळं मी सगळं आवरून घेतलेलं आहे. म्हणलं थोडासा आपल्यालाच त्रास झाला तर झाला, पण आवरून घेऊया. तर हे बघा अथर्व येऊन बघतंय, मन म्हणतंय मोठी मम्मी हे काय केलंय घरात तुम्ही, कसला गर्दा काढलाय हे. आणि इथली लाईट पण कट केलेली आहे, सगळीच लाईट कट केली, फक्त आम्ही दोन रूमची लाईट चालू ठेवली, कारण वायर लावून ठेवलेला आहे, वरतून सगळी लाईट कट केलेली आहे. हे बघा असं झाडून काढायचं आहे आता हे सगळं झाडून. आणि डोक्यात अशी धूळ गेलेली आहे केसामध्ये ना, भयानक असे केस ना चिकट होत आहेत. एक तर गरमी आहे आणि हे धुळीनं, तसं तर तेल लावलेलं नाही केसाला, पण असे केस इतके रट झालेत का नाही भयानक. असं वाटतं की कोणता शॅम्पू लावून धुवू की काय नाही की असे नरम होतील. खूप खूप म्हणलं तर खूप रट झालेले. आता हे काम किमान पंधरा दिवस तरी चालणार आहे आणि ह्या कामाला आता सध्या झालेले आहेत आठ ते दहा दिवस. आणि हे बघू शकता घरामध्ये कसला धुरडा झालेला आहे बाबा बाबा. सगळे भांडे खराब झाले, डबे खराब झाले, वॉशिंग मशीन खराब झाली, अंगणामध्ये तसाच गर्दा, घरात पण तसाच गर्दा. खरं तर घरात राहायला जायच्या अगोदरच ही कामं केली पाहिजे, पण कसं आहे आमचं काम जरा जुनं काम आहे ना, जुनं घर आहे आणि पहिल्या वेळेस असे कामं नव्हते, लाईट फिटिंग अशी नव्हती, वरतून पायपिंग किंवा पट्टीची होती. पण आता सगळं नवीन नवीन निघालेलं आहे आणि सगळ्यांना जर नवीन निघालेलं पाहून हवा हवंसं वाटतंय ना, तसं पण मला पण वाटू लागलं. पण माझं खूप दिवसाचं स्वप्न होतं किचन ओटा करायचं आणि घरसुद्धा हे करायचं, पण आता खूप दिवसाचं स्वप्न पूर्ण झालेलं आहे. तर मी यावर्षी महालक्ष्मीला म्हणलेच होते, माझं घर सगळं चांगलं होतं रे होऊ दे, सॉरी चांगलं होऊ दे रेणुका देवी, माझं घर सगळं व्यवस्थित होऊ दे, मी तुला आणून घरात बसवणार आहे, महालक्ष्म्या बसवणार आहे, मी सगळं असं म्हणलं होतं लक्ष्मीला. तर यावर्षी बघा लक्ष्मी मातेनं माझी इच्छा पूर्ण केली. महालक्ष्मी, गौरी, गणपती येण्या अगोदरच माझं घर सगळं चांगलं होत आहे. आणि मी आता यावर्षी ग- गौरी माझ्या घरात येणार आहेत, महालक्ष्मीला मी घरात बसवणार आहे आणि झालं तर रेणुका देवीचं सुद्धा मूर्ती मी घरात आणणार आहे. माझी इच्छा खूप आहे रेणुका देवीला माझ्या घरात आणायचं. फक्त फोटो आहे, मूर्ती स्वरूपात नाही, पण मूर्ती म्हणलं तर ते काय म्हणतात.
Sri Swami samarth. शुभ संध्याकाळ सर्वांना. काल पण ह्याच टाइमला व्हिडिओ सुरू केला होता आणि आज पण, कारण व्हिडिओ सुरू करा वाटेना गेले, कारण खूप खूप मला तर खूप गर्दा झालाय घरामध्ये भयानक. आणि पोरं आहेत कामाला, लाईट फिटिंगवाले मुलं आहेत ना कामाला, त्यामुळं कसे खूप धुरडा धूळ जर चालली ना अशी घशामध्ये पूर्ण बसायला लागली, बोलताच ना गेले. फक्त तिकडची एक रूम सेफ आहे, तिथं बसलो होतो आम्ही. हे ह्या रूममध्ये बसलो होतो दिवसभर. ह्या रूममध्ये आमची बेडरूम आहेत, मुलं झोपतात तिकडं, त्या रूममध्ये बसलो होतो. तर हे बघा घरात किती गर्दा झालाय, सगळ्या देवावर धूळ. सकाळी पूजा केली होती, सकाळी नव्हती, ह्या दोन रूममध्ये सकाळी नव्हती, फक्त हॉलमधलं काल केलेलं होतं. तर आज ह्या दोन रूममधली, किचनमधली आणि या मधल्या रूममधली, डायनिंग रूममधली केलेली आहे. तर आता हे सगळा पसारा आवरलाय, तिनं तर आवरलाय, लेकीनं तिच्या परीनं जितकं आवरायचं तितकं आवरलाय. आता मला आवरायचं आहे, कारण मी बसले होते, पाहुणे आले होते, त्यांच्या त्यांच्यासोबत थोडंसं गप्पा मारत बसले, चहा केला त्यांना आणि त्यांच्यासोबत बोलत बसले होते. आता घरी आल्याच्या नंतर आपल्यालाही चांगलं वाटत नाही ना, आपण काम करावं आणि त्यांनी बसावं, ते कधीच येत नाहीत, कधी मध्ये तर येतात सहा महिन्याला एकदा, त्याच्यामुळे बसले होते गप्पा मारत. मग आता ते गेलेले आहेत, मी आता आवरते, माझं काम झालं. मी म्हणलं तुम्हाला थोडंसं दाखवा आमच्या घराचा कसा धिंगाणा झालेला आहे. ते म्हणाले त्या पोराला येऊन, अरे माझ्या घराचा काय धिंगाणा केला रे तुम्ही, काय केलं रे बाबा, माझं दोन दिवसाखाली घर कसं होतं ना आता कसं केलं. तर बघा हे जुने घर घरं असते ना, त्यांना रिपेरिंग करायचं म्हणलं तर असंच आपण राहतोय ना, त्यामुळं सोफा सेट वगैरे मी त्याच्यामुळंच घेतला नव्हता, कारण आमच्या घरामध्ये लाईट फिटिंग नव्हती. आणि जुनं बांधकाम आहे, जुन्या बांधकामाची कशी लाईट फिटिंग होती, पायपिंग होती, पाईपानं होती. तर आता अंडरग्राऊंड केलेली आहे, मस्त केली लाईटिंग <laughs> फिटिंग. मला जे पाहिजे होतं ते झालेलं आहे आणि खूप दिवसाचं स्वप्न माझं पूर्ण होत आहे. तर पूर्ण झाल्यावरच मी दाखवते माझं स्वप्न काय होतं काय नाही ते. पण सध्या तर माझी तर परीक्षा आहे, परीक्षा म्हणलं तर परीक्षा, काम विचारू नका इतकं करावं लागतंय आता. हे सगळं आवराआवर करायची, डब्बे घासायचे, घर सगळं धुवूनच काढावं लागते, इतकं भयानक झालेलं आहे आमचं घर. सगळी धूळ धूळ तोंडात चाली. केस तर माझे कसे झालेत, मी आजच डोकं धुतलंय, काल धूळ गेली होती डोक्यावर म्हणून आज डोकं धुतलं तर आज पण डोक्यावर धूळ गेली सगळ्या चेहऱ्यावर. आणि तुम्हाला दाखवते हे फर्निचर जे आहे ना, हे आम्ही ज्यावेळेस इथं आलतो राहायला ना त्यावेळेस हे तात्पुरतं केलं होतं, तर हे काढलेलं आहे. आणि हे काढायला काय बाबा परेशानी झाली आमची भयानक, चार पाच लोकांनी धरून काढलं. आणि हे वॉलपेपर लावलेला होता भिंतीला, बघा हे कसं झालेलं आहे घर. त्याच्यामुळंच आता हे किचन वटा करायचं आहे, त्याच्यामुळं आता हे सगळं रिपेरिंग करून घ्यायचं आहे चांगलं, एकदा चांगलं वॉश करून घ्यायचं, मग टेन्शन मिटलं आपलं. हे बघा हे सत्यानाश झाला सगळा. हे अगोदर केलं होतं ना, आम्हाला डब्बे वगैरे ठेवायला जागा नव्हती म्हणून केलं. तिनं तिचं <laughs> दोन रूम आवरून घेतली, तिकडची रूम आवरली आणि इकडची मी बसले होते गप्पा मारत तोपर्यंत दम आला ग माय, एवढं टोपलं नेऊन बाहेर टाकून आले. हे भरलेलं जे होतं ना हे हे भरलेलं होतं ना, आता हे राहिले मला भरून टाकायचे. तिनं केलेलं, तिनं तेवढं भरून टाकले, म्हणजे भरून ठेवलं होतं मी, टाकाय टाकायचं राहिले. हे काढले बघा, हे काढायचे आपल्याला. दमाला मला ते मोठं टोपलं भरून, आणि वजन असते ना हे, वाळू सिमेंट गिट्टी असते, ते काय म्हणतात it it त्याचं असते. दमाला. तर हे बघा असं केलं. हे सगळ्या गर्दा आता मला आवरायचं. तिनं जाणार आहे बाहेर मैत्र आत्याच्या पोरीसोबत पाणीपुरी खायला. तर तिला म्हणलं जाय तू आता, मी आवरून घेते. त्या पाहुण्या गेल्या. चला तर मग व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आणि भरपूर काही स्वप्न आहेत ते पूर्ण करण्यासाठी तुमचा सपोर्ट लागतंय, तर नक्की सपोर्ट करा. आणि म्हणसान की बाबा तुम्ही स्वामी सेवा करता, स्वामीवर स्वामीचीच कृपा आहे. आज जे काय आहे माझ्याकडे ते स्वामीचीच कृपा आहे आणि खरंच आहे बरं का. स्वामी समर्थ महाराज दोन हजार पंधरापासून जे स्वामीची कृपा आहे माझ्यावर, आजपर्यंत स्वामी महाराजांनी मला कोणासमोर असं वाकायची गरज पडली नाही. इतकी स्वामी कृपा आहे, स्वामी महाराजांनी इतकी साथ दिलेली आहे, खरंच आहे. सेवेत आल्याच्या नंतर कळते की स्वामी महाराज काय चीज आहे आणि काय नाही. हे बघा. चला बाय बाय. इथं काच फुटला होता ना, काच सुद्धा आहे, तर थोडंसं दमानं काढावं लागेल. हे हे काय, हे काच फुटला होता याचा, इथं लावलेला होता ना, ह्याला काच फुटलाय. तर आता भरते मी, भरपूर गरमी व्हायला लागली, भरपूर. तर अवघड आहे, अवघड आहे जिंदगी, अवघड आहे, पण काय करावं, जगावी लागते, कामं करावे लागते, जगावे लागते, असंच असतं. हसत खेळत कामं करावे लागते. आणि माझा अवतार बघा कसा झालाय, भयानक झालाय माझा अवतार. हे घराचाच अवतार झालाय माझ्या, लईच घराचा अवतार झालाय. कीच बीच कीच बीच. आता ह्याला नाही का साईडला लावते आता. हे खूप वजनदार आहे बाबा, हे काढायला भयानक भयानक मेहनत लागली आम्हाला. हे पण काढा म्हणले होते ते मुलं, हे वरचं, पण त्याला म्हणलं बाबा ते निघत नाही आता, ते नाही काढायचं, जे आहे त्याच्यातच कर. ते त्या पोरायला म्हणू लागले माझ्या घराची काय हालत केली रे बाबा तुम्ही, दोन दिवसाखाली माझं घर कसं होतं आणि आज कसं केले हालत, लय भयानक केली बाबा तुम्ही हालत म्हणे. हे बा काय करावं आता. चला मी भरून घेते सगळं आता. चहा पिला आता. आणि काल नाही का, काल पण असाच गर्दा होता म्हणून काल काय झालं, बाहेरून खायला आणलं होतं. आणि आज आता नाही, आज घरचं घरीच बनवणार आहे. खिचडी गिचडी काय तर बनवते, जास्त नाही, पोळ्या असतील दुपारच्या, खिचडी काय तर बनवते. काच आहे त्याच्यामध्ये, काच हातानंच भरायला. हां.